Hello everyone, this is Dkumar and you are watching your favorite YouTube channel. Today we are going to learn the differences between these sentences. मित्रांनो, बऱ्याच वेळेस ना तुम्हाला अडचण काय येते की noun म्हणजे काय असतं, adjective म्हणजे काय असतं आणि त्यांचा वाक्यामध्ये रोल काय कसं हे तुम्हाला कळत नाही. बघा, हे चारही वाक्य काही लोकांना असं वाटेल की चारही जवळपास सेम आहेत, परंतु ह्यामध्ये डिफरन्स आहेत आणि ह्यामध्ये कोणते बरोबर आहे कोणते चूक आहे हे बरं बऱ्याच लोकांना कळत नसेल. बाय the way, आजचं लेक्चर फार छोटं होणार आहे. यातला डिफरन्स समजून ह्या डिफरन्समुळे आपण हजारो वाक्य आपली जी चुकणार आहेत ती क्लिअर होतील, ती करेक्ट होऊन जातील. ठीक आहे, त्यापूर्वी एक सूचना देऊ इच्छितो की ज्यांना पण ऑनलाईन क्लास जॉईन करायचा आहे माझा, तर त्यांनी त्या क्लासबद्दलची माहिती घेताना एका नंबरवर तुम्ही मला कॉल करू शकता. माझा पर्सनल नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर आहे, ठीक आहे, माझा पर्सनल. काही काही पण विचारायचं माझ्या नेक्स्ट बॅचबद्दल. काय होतं, आता वेटिंगला थांबावं लागेल तुम्हाला, एक दहा ते बारा दिवस बॅच सुरू व्हायला वेळ आहे. परंतु ज्यावेळेस मी अनाऊन्स करतो ना बॅच, खूप सारे कॉल येऊन जातात आणि एक दोन दिवसात बॅच फुल होऊन जाते. त्यावेळेस कदाचित मग काहींना ॲडमिशन मिळत नाही, मग पुन्हा तीन तीन चार चार महिने वेटिंगला थांबावं लागतं. म्हणून ॲडमिशन चालू आहे, ज्यांना कोणाला ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी एन्क्वायरी करा आणि पेमेंट भरून आपली सीट बुक करून घ्या, म्हणजे बॅच सुरू होताना पहिले तुमचे ॲडमिशन कन्फर्म असतात. चला पुढे जाऊ आपण. The boy is confident असं लिहिलेलं आहे, पण ह्यामध्ये काय असतं, तुम्हाला अडचण काय येते ते मला सांगायचं आहे. यामध्ये एक शब्द कॉन्फिडंट आहे आणि एक कॉन्फिडन्स आहे. याला कॉन्फिडेंट बी म्हणतात, कॉन्फिडन्स बी म्हणतात, नो प्रॉब्लेम, त्याबद्दल काही अडचण नाही. कॉन्फिडेंट आणि कॉन्फिडन्स यानुसार वाक्य कसं क्रिएट करायचं आणि यांच्या वाक्यामध्ये काही लोक कोणत्या वाक्यामध्ये कॉन्फिडन्स वापरू, कोणत्यामध्ये कॉन्फिडेंट वापरू, कोणतं बरोबर येईल हे कळत नाही आहे. तर त्याचा आपण जनरली एक अर्थ काढूया, म्हणजे वाक्याचा अर्थ मुळात काय होतो बघा. The boy म्हणजे मुलगा ह्या अर्थाने आलं, इज म्हणजे आहे. कॉन्फिडेंट आणि कॉन्फिडन्स याचा अर्थ मी तुम्हाला सांगतो. कॉन्फिडेंट म्हणजे काय, इथे लिहितो मी आत्मविश्वासू. आत्मविश्वासू म्हणजे ज्याच्यामध्ये आत्मविश्वास भरलेला आहे असा, आणि कॉन्फिडन्स म्हणजे आत्मविश्वास, हा फरक आहे. मग तुम्ही म्हणाल सर यामध्ये adjective कोणतं आहे, noun कोणतं आहे, बरं ते बी असलं तर ते यूज कसं करायचं ते आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिले आता ह्यामध्ये कॉन्फिडेंट काय आहे, आत्मविश्वासू म्हणजे तो मुलाचा एक गुण आहे. आपण मुलाबद्दल बोलतोय म्हणून मुलाचा गुण आहे. माणसाबद्दल, स्त्रीबद्दल, मुलीबद्दल बोललो असतो किंवा इतर प्राण्याबद्दल बोललो असतो, कोणाबद्दलही बोललो असतो तर तो त्याचा गुण झाला असता. म्हणजे हा गुण सांगणारा शब्द आहे. म्हणजेच हा गुण कोण सांगतं, Adjective म्हणजे आपण त्याला मराठीत म्हणतो विशेषण. काय म्हणतो? विशेषण. म्हणजे गुण सांगणारा शब्द हा काय असतो? विशेषण असतं. मग हे हे काय आहे? मग हे गुण नाही आहे, हे आत्मविश्वास म्हणजे एक नाव आहे. म्हणजे एका आत्मविश्वास म्हणजे आपलं जे आतून ती फिलिंग असते तशी की एकदम फर्म आहे आपल्या कृतीबद्दल, म्हणजे आपल्यावर स्वतःवर एक थोडंसं स्वतःवरती ज्या विश्वास असतो आणि त्यालाच आपण आत्मविश्वास म्हणतो. म्हणजे हे त्या गोष्टीला किंवा ते जे इमोशन आहे म्हणता येईल स्वतःमध्ये, जे स्ट्रॉंग इमोशन आहे की मी ह्या गोष्टीसाठी पक्का आहे आणि मला हे येतं किंवा मी हे करू शकतो, त्या गोष्टीला दिलेलं नाव म्हणजे ते आत्मविश्वास, एक नाव आहे, म्हणून याला आपण काय म्हणतो? noun. बरं, आता तुम्ही म्हणाल सर noun वापरू की adjective वापरू, हा एक प्रश्न आहे तुमचा. The boy मुलगा आहे, इज म्हणजे आहे, हां, आणि कॉन्फिडेंट म्हणजे काय? आत्मविश्वासू आहे. वाक्य करेक्ट येतंय की नाही? मुलगा आत्मविश्वासू आहे, ठीक आहे, म्हणून आपण हे वापरू शकतो. इथे तुम्हाला थोडंसं प्रॉब्लेम येऊ शकतो, हे बघून जा. बरं, आत्मविश्वासू छोटंच लेक्चर आहे, पूर्ण करून जा. तसंही माझ्या कॅमेऱ्याची बॅटरी संपत आलेली आहे, म्हणजे चार्जिंग त्याची, म्हणून छोटा असणार आहे. ठीक आहे, आपल्याकडे काही डिजिटल बोर्ड वगैरे नाही, हे असंच आहे, पण समजवण्याचं फुल एकदम सिद्धत म्हणजे पवित्र मनाने प्रयत्न करतोय मी. चला, the boy has confident, पहिले याचा अर्थ आपण लिहून घेऊ. हां, मुलगा आत्मविश्वासू आहे म्हणजे मुलाला स्वतःवर आत्मविश्वास आहे असा याचा अर्थ निघतो. बरं, the boy has, has म्हणजे काय? च्या जवळ आहे, च्या जवळ किंवा च्या ला आहे किंवा च्यामध्ये आहे असं याचा अर्थ निघतो कधी कधी. च्यामध्ये किंवा च्यात, मध्येच्या जागी च्यात बी चालतं, च्यात आहे, ठीक आहे, असा याचा अर्थ निघतो. हॅजचा अर्थ बघा, मुलाला आहे, काय आहे? मुलाला आत्मविश्वास आहे, चालू शकतं. अजून काय? मुलाजवळ आहे, मुलाजवळ काय? आत्मविश्वास आहे. मुलामध्ये, हे चा नाही घेतलं जातं, मुलामध्ये चाच्या जागी हे टाकलं जातं, जो बी शब्द असेल तो. मुलामध्ये आत्मविश्वास आहे आणि मुलात आत्मविश्वास आहे, म्हणजे हे दोन्ही करेक्ट बसतात, हे बी चालतं, जवळ जवळपास त्याच्या बरोबर आहे, म्हणून हे वाक्यसुद्धा आपण करेक्ट मानू शकतो. म्हणजे मुलामध्ये, मुलामध्ये आत्मविश्वास आहे. तुम्हाला जर हॅव हॅजचा अर्थ माहीत असेल, इथे हॅज आलेला आहे, जर इथे एकापेक्षा जास्त नावं असती तर इथं हॅव झालं असतं, पण इथं आय असतं तरी हॅव झालं असतं. मग हॅव असताना काय घ्यायचं, तर सेम असंच घ्यायचं. मग इथं दे असतं, they have, they have confidence, त्यांच्यामध्ये आत्मविश्वास आहे, हां, असं चाललं असतं. बरं, the boy has confident चालेल का? याचा अर्थ सांगतो मी, मुला मुलामध्ये म्हणूया, मुलामध्ये आत्मविश्वासू, आत्मविश्वासू आहे, चालेल का? हे रॉंग आहे, हे राईट आहे, हे राईट आहे. हे बघा आता, the boy is, मुलगा आहे, बरोबर, कॉन्फिडन्स म्हणजे आत्मविश्वास, मुलगा आत्मविश्वास आहे. चालेल का? नाही चालणार. मुलगा आत्मविश्वासू असू शकतो, आत्मविश्वास नसू शकतो. अशा प्रकारे तुम्हाला noun आणि adjective ह्यातला फरक ओळखून वाक्य बनवायचे, म्हणजे यांच्यानुसार ते बनवू शकतं. ठीक आहे. आता adjective कुठं आपण एखाद्याची विशेषता सांगायला विशेषण वापरतो त्या ठिकाणी. आता मुलगा आहे आत्मविश्वासू म्हणजे अशा इजचं वाक्य आहे, वॉजचं वाक्य आहे, शाल बी will बीचं वाक्य आहे, तर त्यानंतर आपण विशेषण वापरू शकतो. आणि हे हे अशा प्रकारचे वाक्य, हॅव हॅजचं वगैरे वाक्य, अशा वाक्यामध्ये आपण काय वापरू शकतो, एका ठिकाणी आपण चुकीचं दिलं आहे, हां, तर अशा प्रकारच्या वाक्यामध्ये आपण काय वापरू शकतो, आत्मविश्वास वापरू शकतो. हां, आशा करतो हे लेक्चर तुम्हाला आवडलेलं असेल. काही पण विचारायचं असेल तर कॉ कॉल बी करता येईल, कमेंट करता येईल आणि तुमच्या समस्या सॉल्व्ह करून घेता येईल इंग्लिशबद्दलच्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत have a good day. Jai Hind.